हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय मजेत मजेत राहायचं. तर आज निघालो ज्योतिबाच्या यात्रेला कोल्हापूरला. तर हे बघा सोबत मेवना मेवणी आणि सासूबाई आहेत. तिथं आता आता बघा अन्नदान सेवा चालू आहे. चहा फुक वाटतं ती, मग आम्ही गाडी थांबवली आहे. त्यावर मस्त अन्नदान चालू आहे. इथं ते बसले ते बघा सगळे. प्रचंड गर्दी आहे डोंगरावर गाड्यांची.
होय, का ते आधी आलेली तीच की संध्याकाळचं सगळं असेल बघायला. ती रात्री काढला असेल ना येडा.
रात्री असते ते, रात्रभर असतं रे बघाय.
मागणं चालू
हा, रात्री येडा काढ.
आणि आता पण असते चालू, रात्रभर असते ते असते ना, आता पण चालते.
बघा डोंगरावर गाड्यांची किती गर्दी आहे. गाडी जाईल तिथपर्यंत न्यायची.
आता असं तुला आले का? आता असतो का नाही सगळं स्वयंपाक करून तुम्हाला यायला लागलं. तू मी आता डायरेक्ट जेव्हा मी म्हणजे स्वयंपाक लागते ना.
गाडी निघायच्या का बाहेर परत?
म्हणताना लय अडचणीच.
तिथे रस्त्याच्या कडेलाच लावली असती, बरं झालं असतं.
बघा मस्त मित्रांनो, डोंगरावर पार्किंगची सोय केली आहे. जिकडं तिकडं पोलिसी उभा आहे ती. इथनं आता चालत जायचं आहे. मस्तच बघा मित्रांनो डोंगरावर पार्किंग. इकडे बघ. आता पार्किंग नंबर बावीस मध्ये गाडी लावली आहे ना. आता इथून मोफत मस बस सेवा डोंगरावरती आहे. देवापर्यंत, ज्योतिबाच्या मंदिरापर्यंत बस सेवा आहे. काही पुढची बस गच भरली म्हणा, मग दुसऱ्या बसची वाट बघत बसतोय. बघा आता बसमध्ये बसलोय. इथून पार्किंग पासून डोंगरावर जायचं आहे. तर चला ज्योतिबाचं दर्शन घ्यायला डोंगरावर.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
उंच उंच डोंगर, तर निघाले ज्योतिबाच्या डोंगरावर गाडी बस.
पार्किंग लावून आता वरती असं मोफत बस सेवेनं निघालं.
हे बघा रस्त्याकडे
महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारचं आभार मानेल तेवढं कमीच आहे.
तसेच कोल्हापूर ज्योतिबा देवस्थान ट्रस्ट समितीचे मनापासून आभार.
तरी बघा बस फुल भरली आहे. माघार येताना आणि तिथे काय माहित नाही, पण जाताना तर घेऊन निघाले ते. इथं बस फक्त बसेस तेवढ्या वर सोडले जा, जा, जाते त्या, बाकी सर्व गाड्या डोंगराखालीच आहेत त्या. असं मध्ये आधी आलं म्हणजे आपली गाडी सुद्धा वर न्यायला येते, पण आता फक्त बसेसच वर जात आहेत, कारण गाड्या इतक्या आहेत की बावीस आमचाच बावीसावा पार्किंग नंबर होता डोंगरावर, त्या ठिकाणी बऱ्याच गाड्या उभ्या होत्या. मग अशी कुठेतरी पार्किंग असणार आहे ती. या ठिकाणी बघा दोन चाकी वाहने सुद्धा इथंच लावायला होती व डोंगरावर काय गाड्या जाऊन देत नाही ती, फक्त बसेस सेवा. माघारी जायला आणि डोंगरावर जायला सुद्धा फक्त बसेस आहेत डोंगराच्या खालून. बघा मित्रांनो, खाली तिकडे पार्किंग गाड्या लावल्या त्या, तर डोंगरावरून बस निघाली देवाकडं. तर हे बघा एम आयच्या डोंगरापर्यंत आता इथं बस आले, बसात बसायचं.
सोय झाली.
फक्त एम I देवी मंदिरापर्यंतच बसच्या शिवाय इथून चालत जायचं आहे. चला
मोडून जायला येतं की.
एम I मंदिराजवळ आपण पोहोचलो आहोत.
पाणी बिन प्यास आहे का?
हे ज्योतिबा मंदिराजवळील एम I देवी मंदिर.
कसले पाहिजे काठी परत
बघा पायऱ्यावरून एम I मंदिरापासून किती गर्दी आहे डोंगरावर जाण्यासाठी, भरपूर गर्दी आहे.
बाटली कितीला आहे? दहा रुपयाला आहे.
काट्याच काट्या निघाले ते बघा डोंगरावर.
आता काहीच नाही,
आता कायच नाही, याच्यापेक्षा बाहेर येणार आहेत.
चला तुम्ही एक काम करा, तुम्ही यांच्या मागे राहा, मी पुढे राहतो. माझ्या मागे
तुफान गर्दी ज्योतिबाच्या डोंगरावर. तेच पुजारी बापूंचे घर आहे.
हो ठेवतो घेत
आता निघाले बघा ज्योतिबाचं दर्शन घ्यायला मंदिराजवळ सगळे. आला चाली और मामी.
ओके, पर एकला चला थोडा फरक दा.
मग बाहेर चढताना मस्त वाटत. चला बघा आता मंदिरात आपण प्रवेश करणार आहोत. हे ज्योतिबा मंदिर डोंगरावरचे. हे बघा सर्वजण आले आज यात्रेला ज्योतिबाच्या. ती गर्दी आहे बघा.
कोणीही गैरप्रकार करू नये. यात्रेत आलेल्या भाविकांना त्रास होईल असे वर्तन करू नका. लोखंडी पुलावर सेल्फी घेणारे भाविक पुढे चालत राहायचं आहे. आपले मोबाईल, मौल्यवान वस्तू, पाकिट सांभाळा. महिलांनी, लहान मुले, दागिने, मौल्यवान वस्तू सांभाळा. पाकिटमार व चोरांपासून सावध राहा. कोणतीही संशयित वस्तू.
मित्रांनो इकडे बैलगाड्या पण माणसं येऊन राहिले ती बैलगाड्यामधून. डोंगरावरच बघा बैलगाड्या आल्या ते. त्यांच्या टोपीवर दक्षिण काशी लिहिले. कनवरकर बंधू, नार्वेकर गल्ली, शहापूर, बेळगाव ज्योतिर्लिंग. बेळगाव म्हणून आले बैलगाड्या. पायी चेन यात्रा ज्योतिबाच्या दर्शनासाठी. ह्या बेळगाववरून सर्व गाड्या आलेल्या ते. प्रत्येक गाड गाडीवर बेळगावचा पत्ता आहे. रत्नागिरी ज्योतिबा डोंगर. काही गाड्या रत्नागिरीवरून आल्या ती, काही गाड्या बेळगाववरून आल्या ती. कारण डोंगरावर ज्योतिबाच्या डोंगरावरचा त्या काट्या दिसतायत.
दख्खनच्या राजाची मानाची पालखी क्रमांक सतरा, मानाची पालखी क्रमांक सतरा.
तुफान गर्दी मित्रांनो. पालख्या निघाल्या ते पालख्या गाड्या निघाल्या त्या.
आपण हळूहळू पुढे मार्गस्थ व्हायचंय. मानाच्या पुढील सासनकाठी आणि आपल्यामध्ये फार अंतर झालेलं आहे. अँब्युलन्स.
मानाच्या पालखीधारकांना विनंती आहे, मानाची पालखी, मानाची सासनकाठी क्रमांक चोवीस, मानाची सासनकाठी क्रमांक चोवीस यांना विनंती आहे की आपत्कालीन सेवा अँब्युलन्सला रस्ता द्या. आपत्कालीन सेवा अँब्युलन्स अँब्युलन्सला आलेल्या सर्व भाविकांना विनंती आहे की मानाच्या सासनकाठ्या मार्गस्थ होत आहे. ज्योतिबाची मुख्य पालखी. सर्व भाविकांना आव्हान आहे की आपण शांततेत दर्शन घ्यायचंय.
जागा नाही तर तिकडं जावा, ते काय तिकडं जाते, पुढे जावा.
आपणा विनम्र आव्हान आहे की आपले मौल्यवान दागिने पर्स.
आली पालखी आली. अरे अरे ए, आली आली पालखी आली.
मंगेश पवार काटगाव.
आता लागला असं पडला असं
ढकला ढकली करू नका तरुण मंडळी, रक्त सळसळत आहे, आपण ढकलू नका कोणाला.
तर त्या म्हणून वर बघ मोबाईल मध्ये
आपल्या वागण्यामुळे इतर भाविकांना त्रास होईल या दृष्टीने वागू नका.
क्लिअर मध्ये दिसते झाले.
कृपा करून आपण दर्शनासाठी आलेलो आहे.
सूर्य किती मस्त दिसतो.
राजाची मानाची बोला ज्योतिबाच्या नावानं. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की
ड्रोन किती आहे ते बघा, ड्रोन.
तरुण मंडळींना विनंती आहे, दर्शन घ्यायचं आहे, कृपया कृपया पालखी मार्गाला रस्ते अडवू नका.
हाय, एक दोन तीन चार.
सेंट्रल प्लाझा मेन गेट समोर थांबलेले लोक.
तुफान गर्दी आहे बघा या मायदेवी पाशी. तिकडेच गर्दी आहे बघा यमाई देवीच्या डोंगरावर, ज्योतिबाच्या डोंगरावर खाली यमाई देवी पाशी. हाय, काटा येते ते यमाई देवीच्या. तर आता दिवस मावळून गेला, आता गर्दी आता अंधार पडेल तरी बघा गर्दी कसं ज्योतिबा डोंगरावर. आता इथे यमाई देवीचं ज्योतिबा मंदिर आहे. तिकडे ते माणसंच आहे ते बघा, लाल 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 भडक गुलाल टाकलेलं. ते पालखी आताच गेली. तुफान असे गर्दी डोंगरावर आहे. इकडं बघा हा रस्ता चालला, आम्ही इथून चालत आलो. गर्दी आहे बघा.
बोला ज्योतिबाच्या नावानं. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण.